नमस्कार शेतकरी बांधवांनो, विदर्भ रेड अलर्ट तसेच महाराष्ट्र व इतर राज्याच्या पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या agriculture अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विदर्भाकरता असणारा रेड अलर्ट तसेच 26 ते 28 जुलैचा महाराष्ट्र आणि इतर राज्याचा havaman andaj पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मान्सून ट्रफ रेषा आणि बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्र यामुळे गेली काही दिवसापासून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेशमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस चालू आहे. परंतु आता 2 दिवसात पावसात थोडी कमी होऊन पुन्हा 2 दिवसांनी पावसाचा जोर वाढणार आहे. कारण मान्सून ट्रफ रेषा आणि कमी दाब क्षेत्र अजूनही कायम असल्यामुळे महाराष्ट्रात चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 26 जुलैकरता विदर्भात रेड अलर्ट असेल. तसेच 26 जुलै रोजी महाराष्ट्रातील mumbai ते कोकण किनारपट्टीवर भारी ते मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच सोलापूर, नांदेड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, 26 जुलै रोजी पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकरता रेड अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपात पाऊस होणार आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, देसाईगंज या भागाकरता रेड अलर्ट असून या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच शेगाव, अकोला, वाशिम, कारंजा, अमरावती, अचलपूर आणि आर्वी या भागाकरता सुद्धा रेड अलर्ट असून या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच वर्धा, यवतमाळ, पांढरकवडा, पुसद, उमरखेड, नेर आणि दारव्हा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त मध्य प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि संपूर्ण पर्वती भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 27 जुलै रोजी महाराष्ट्रातील mumbai, पुणे, नाशिक, कोल्हापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, सांगली या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच जळगाव, नंदुरबार, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर या भागात हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. तर अकोला, शेगाव आणि अमरावती या भागात मध्यम स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, साकोली, उमरेड, देसाईगंज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तर काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा राहू शकतो. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, मध्य प्रदेश, दिल्ली, पश्चिम बंगाल, कर्नाटक या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे.
मित्रांनो, दिनांक 28 जुलै रोजी महाराष्ट्रातील mumbai, नाशिक, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तर जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, शेगाव, अकोला, बुलढाणा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच अमरावती, आर्वी, अचलपूर आणि वर्धा या भागात मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. उर्वरित महाराष्ट्राकरता काही भागात उघडीप तर काही भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त खांडवा, इंदोर, दाहोडे, धनगरपूर, उदयपूर, भोपाळ या भागाकरता सुद्धा रेड अलर्ट असून या ठिकाणी मुसळधार स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता व्हिडिओ शेअर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता agriculture अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.